जत नगरपरिषदेत तिरंगी सामना निश्चित, अठरा अर्जांसह निवडणुकीत उत्साहाचा भरारा. नगराध्यक्षपदासाठी तीन दिग्गजांची एंट्री, सोमवारी अधिकृत उमेदवारांची घोषणा. जत नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस नामनिर्देशन दाखल करण्याच्या शुक्रवारी पाचव्या दिवशी अकरा प्रभागासाठी अठरा अर्ज दाखल झाले आहेत. तर नगराध्यक्षपदासाठी एक अपक्ष अर्ज दाखल झालेला आहे. शुक्रवारी नगरसेवक पदासाठी काँग्रेस, भाजप, राष्ट्रवादी अपक्ष म्हणून सोळा उमेदवार आणि सतरा अर्ज दाखल झाले आहेत. तर पवार नवनाथ सोपान यांनी नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष उमेदवारी दाखल केला असून एकूण अठरा नामनिर्देशन निवडणूक प्रभागात प्राप्त झालेले आहेत. तर प्रभागांसाठी पट्टणशेट्टी सीमा संतोष भाजप, ऐवाळे गौतम रामचंद्र भाजप, सं साबळे संतोष रे रमेश बसपा, गवंडी इम्रान इक्बाल राष्ट्रवादी, सुवर्णा दीपक राष्ट्रवादी यांच्यासह आदींनी उमेदवारी अर्ज भरलेले आहेत. जत पालिकेसाठी तिरंगी लढत निश्चित झालेली आहे. काँग्रेस, भाजपा आणि दोन राष्ट्रवादी एकत्र आले आहेत. त्यामुळे राजकीय वातावरण चांगलेच तापलेले आहे. नगराध्यक्ष पदासाठी काँग्रेसकडून सुजय नाना शिंदे, भाजपकडून डॉक्टर रवींद्र आरळी तर उभय राष्ट्रवादीकडून सुरेशराव शिंदे हे उमेदवार जवळपास निश्चित झालेले आहेत. शनिवारी हे तीनही उमेदवार आपले अर्ज भरतील अशी शक्यता आहे. तर सोमवारी अधिकृत तेवीस उमेदवार आणि नगराध्यक्ष यांच्या नावाची घोषणा होईल असं सांगण्यात येत आहे. Bureau report, S B N Marathi, Jat.